बऱ्याच वेळेला जेव्हा एन्क्वायरीज येतात क्लासेसच्या, तेव्हा पालक येऊन सांगतात की मॅडम संगीत शिकायचं आहे. हां, ठीक आहे, मग तुमची फी किती आहे, कुठल्या दिवसाला क्लास असतात, किती वेळ असतात वगैरे वगैरे, दिवस कुठले असतात, ह्या सगळ्या चौकशा सुरू असतात, तुमची फी किती आहे वगैरे. तर मग हे सगळं सांगताना त्यांना मला विचारायला लागतं आधी की तुम्हाला संगीत म्हणजे नक्की काय शिकायचं? नाही मॅडम, संगीत शिकायचं आहे. पण संगीत म्हणजे काय, म्हणजे त्यांच्या कन्सेप्ट कितपत असतात माहीत नाही, पण संगीतामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लुडेड आहेत. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, गीतम वाद्यम तथा नृत्यम त्रयम संगीतमुच्यते. हा प्रश्न पण आपल्याला असतो बरं का प्रवेशिका प्रथमला, संगीत म्हणजे काय? तर तेव्हा हे माहिती असलं पाहिजे किंवा जेव्हा ॲडमिशन घ्यायला जातो तेव्हाही माहिती पाहिजे की संगीताचे हे वेगवेगळ्या फॅकल्टीज वेगवेगळे प्रकार आहेत संगीताचे. त्याच्यामध्ये गायन असेल, त्याच्यामध्ये वादन असेल, नृत्य असेल. तर मला काय शिकायचं आहे, तर त्याला मला हार्मोनियम शिकायचं तर हार्मोनियम शिकायचे, गाणं शिकायचं असेल तर गाणं शिकायचं आहे. सगळ्याला कॉमनली आपण संगीत असं म्हणू शकत नाही. तर ह्या तिन्ही गोष्टी संगीतामध्ये येतात, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं.